इसके अधिकारी कौन है? हाँ? कहाँ पे चलना है सर? आप भाग नहीं सकते. वहाँ पे फलक लगाना चाहिए. तो फिर वो ठेकेदार कौन ठेकेदार है? किसके अधिकारी कौन है? हाँ? कहाँ पे चलना है सर? आप भाग नहीं सकते, एक बात ध्यान में रखना, आपको जवाब देना पड़ेगा. म्हणजे आतापर्यंत जे पण अपघात झाले ना, त्यांची जबाबदारी आहे हरामखोर अधिकारी आणि प्रशासन आहे. धुळे तर साक्रीपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याच्यात वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि आज तर अति झालेला आहे. या ठिकाणी जो कुसुंबापासून टाकलाड मोराणेपर्यंत जाणारा एक रस्ता आहे, त्याच्या मधोमध एक ब्रिज येतो. त्या ब्रिजला मध्यस्थानी एक मोठा खड्डा पडलेला आहे, जवळपास 2.5-3 फुटाचा, आणि तो खोलवर खालून आरपार आहे. तर मोठे अपघात या ठिकाणी होणार आहेत. आमच्या जिल्हाध्यक्षांनी तात्काळ या इथं येऊन प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं. त्याच्यानंतर मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या अधिकाऱ्यांना, जे काही यादव म्हणून आहेत याचे सर्व काही बघणारे अधिकारी, तर ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. ते फक्त डागडुजी करतील, पण भविष्यामध्ये हा डागडुजीमुळे परत पूर्ण ब्रिज कोसळण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकतो. तर आमची मागणी आहे की पूर्ण ब्रिजच हा नवीन पद्धतीने बांधण्यात यावे आणि आजपर्यंत झालेले जे काही या महामार्गावर जे काही अपघात झालेले आहेत, वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी पाणीचा निचरा होत नाही, खड्डे मोठ्या प्रमाणात आहेत, गाड्या तिरप्या होतात, चाकं खराब होतात, चाकं फुटतात या ठिकाणी, अशा मोठ्या घटना घडलेल्या आहेत. मध्यंतरी मोठमोठ्या घटनांनी इथं अपघात सुद्धा झालेले आहेत. तर सर्व जबाबदार हे जे काही संबंधित अधिकारी, प्रशासन आणि ठेकेदार यांना या अपघातांचा जबाबदार धरण्यात यावा. जर या 2 दिवसात या गोष्टीचं यांनी पूर्णतः त्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर बीजेपीचे जे काही मंत्री आहेत यांनी जर गुन्हे दाखल केले नाही, तर याच्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन आझाद समाज पार्टीच्या तर्फे येत्या 2 दिवसात करण्यात येणार आहे. आणि जर त्या आंदोलनाचाही या ठिकाणी दाखला घेतला गेला नाही, तर आम्ही या ठिकाणी पूर्णतः 24 तास हा राष्ट्रीय महामार्ग आम्ही बंद करू येत्या 2 दिवसात. आमचा असा थेट इशारा आम्ही आझाद समाज पार्टीमार्फत देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.